रिसोड इथं एकच नारा जलतारा कार्यक्रमासंदर्भात विद्यार्थी रॅलीचं आयोजन. पृथ्वीवर सजीव सृष्टीकरता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे प्राणवायूयुक्त शुद्ध हवा. तदनंतर क्रमानं येणारा अतिमहत्त्वाचा घटक म्हणजे पाणी होय. मर्यादित पाणी साठ्यांमुळे भविष्यात तिसरे महायुद्ध होण्याची शक्यता जलतज्ज्ञांकडून वर्तवण्यात येते. खरंच ही भविष्यवाणी खरी ठरल्यास त्याचे काय दुष्परिणाम होतील याबद्दल विचार न केलेला बरा. तुर्तास आहे त्या पाण्याचा काटकसरीनं उपयोग करणं आणि पावसाळ्यात पावसाळ्याचे पाणी जलतारा पद्धतीनं जमिनीमध्ये जिरवण्याबाबत अंमलबजावणी करणं जनहितार्थ ठरेल, असं मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन मुलंगे यांनी आयोजित केलेल्या जलतारा रॅली संदर्भात सिद्धेश्वर विद्यालय रिसोड इथं व्यक्त केले. जलतारा रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्याकरता टी डी कुलमेथे, नायब तहसीलदार रिसोड, अरुणजी मगर, अध्यक्ष ज्ञानेश्वर मगर, मुख्याध्यापक सिद्धेश्वर विद्यालय रिसोड, गजानन कोरडे, पोलीस पाटील रिसोड प्रामुख्यानं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थी रॅलीला हिरवी झेंडी दाखवल्यानंतर सदरहू रॅली पाणी अडवा पाणी जिरवा, जल है तो कल है, एकच नारा जलतारा अशा विविध प्रकारच्या घोषणा देत अष्टभुजा देवी चौक, महावीर भगवान मार्ग, कुंभार गल्ली मार्गे विद्यालयामध्ये पोहोचली. उपस्थितांना जलताराबाबत महत्त्व विशद करताना मुलंगे म्हणाले की शेतातील बोर किंवा विहिरीची पाणी पातळी वाढवण्याकरता शेतातील उतार भागावर प्रति एकरी चार बाय चार बाय सहा फूट आकाराचा खड्डा घेऊन तो प्रथम ढबरानं व नंतर मुरमानं पूर्णपणे भरून काढावा. संपूर्ण पावसाळा ऋतूमध्ये उतारावरून वाहत जाणारं पाणी पूर्णपणे खड्ड्यात मुरत राहते. साधारणतः एका खड्ड्यामध्ये पावसाळ्यात ऋतूमध्ये साडेतीन लाख लिटर पाणी जिरत असल्या कारणानं उन्हाळ्यामध्ये सुद्धा जलस्तर घटत नाही. एक जलतारा साधारणतः तीन वर्षापर्यंत काम करतो. याशिवाय जलतारा खोलगट अर्थात उताराच्या भागामध्ये असल्या कारणानं शेतातील संपूर्ण पाण्याचं शोषण होतं. परिणामी शेताचे चिभडणे सुद्धा कमी होते. ही जमेची बाजू आहे. समाज, पर्यावरण तसेच निसर्गाचे हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक शेतकऱ्यानं प्रति एकरी एक जलतारा घेऊन महाराष्ट्र शासनानं दिलेल्या हाकेला साथ घालावी अशी विनंती करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनंता मापारी, हनुमान मुंडे, अभिजित भुजबळ, निखिल तहकीक, सुरेखा खंदारे इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.
जल है तो कल है, जल है तो कल है, जल है तो कल है। पाण्याची बचत, काळाची गरज, पाण्याची बचत, काळाची गरज, पाण्याची बचत, काळाची गरज.